आता शेतकऱ्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता PM किसानचा ही 20वा हप्ता हे जुलै महिन्यात नाही तर आता या दिवशी येणार थेट ₹2000 खात्यात. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा PM किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता जुलै महिन्यात येणार नाही, कोणत्या दिवशी येणार आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्याची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे, कारण की आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती यादी दाखवलीच आहे. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण सांगणार आहे की PM किसानची 20व्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. ती तारीख कोणती आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, कोणत्या कार्यक्रमातून हे PM किसानचाही 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला थोडंही स्किप न करता या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे, तर तुम्हाला कळेल की PM किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता कोणत्या कार्यक्रमातून मिळणार, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, अशी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता आता जुलै महिन्यात नाही मिळणार, आता तो कोणत्या दिवशी मिळणार हे थेट ₹2000 खाते शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर संपूर्ण माहिती बघणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचाही 20वा हप्ता खात्यामध्ये म्हणजे हप्त्याबाबत एक शेतकऱ्याला एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाच्या या 20व्या हप्त्याबाबत शेतकऱ्यासाठी आता एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आधी चर्चा होती की हे हप्ता जुलैमध्ये मिळणार, पण आता केंद्र सरकारने स्पष्ट केलं आहे की हे हप्ता म्हणजेच की 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुमच्यासमोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा हे हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, हे असे कोण म्हणाले संपूर्ण माहिती बघणार आहोत. आता शेतकऱ्याला हे 2 ऑगस्टला शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये प्रमाणे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्याला मिळणार आणि बघा त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, असे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले आहे की आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे वाराणसीतला कालाधाम येथे मोठ्या कार्यक्रमात हे हप्ता वितरित केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता बऱ्याच शेतकऱ्याला हे आतुरतेने वाट पाहत होते की PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20वा हप्ता म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, हे 20वा हप्ता बरेच शेतकरी 20व्या हप्त्याची ही वाट प्रतीक्षा करत होते व तसेच वाट पाहत आहे. आणि शेतकऱ्यांनी आपल्याला असे सुद्धा कमेंट केलेले होते की हे 20वा हप्ता एक्झॅक्ट तुम्ही तारीख सांगा. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले की आता 2 ऑगस्ट 2025 रोजी हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा पैसे होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे 20वा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी शीतल कलाधाम येथे मोठ्या कार्यक्रमात हे हप्ता वितरित करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्तासुद्धा आता बघा PM किसानचा हे 19 हप्तासुद्धा बिहारमधून हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात आलेला होता एका कार्यक्रमातून, ठीक आहे. आता 20वा हप्तासुद्धा एका कार्यक्रमातून हे 20वा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी गेल्या दिवसापासून हप्ता येण्याची वाट पाहत होते. आता त्याची तारीख जाहीर झाल्यामुळे येत्या त्यांना दिलासा मिळणार आहे. प्रत्येक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात हे 2000 रुपये प्रमाणे हे जमा केले जातील. आता बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला असे सुद्धा प्रश्न आहे की बघा शेतकऱ्यांना आता गेल्यापासून बरेच शेतकरी हे 20 हप्त्याची आपल्याला कमेंटसुद्धा करत होते की 20 हप्त्याची तारीख कोणती असणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता 2 ऑगस्टला तुमच्या बँक अकाउंटवर 2000 रुपये प्रमाणे हे तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला आता ही दिलासादायक बातमी ठरणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो बघा त्यांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आता बरेच शेतकरी म्हणत आहे की आता बघा हे 20वा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार होता, आता हे 2 तारखेला हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हे हप्त्याची माहिती आपल्या पोर्टलवर सुद्धा आता जाहीर होणार आहे. कधीपर्यंत ही माहिती आपल्या PM किसानच्या सन्मान निधी योजनाच्या या साईटवर आपल्याला शो करणार आहे, म्हणजेच की दाखवण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हप्त्याची ही माहिती आपल्याला लवकरच pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर हप्त्याची माहिती अपडेट होईल. शेतकऱ्यांना आपले बेनिफिट स्टेटस तपासण्यासाठी आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर किंवा खाते क्रमांक वापरावा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यांना हे लवकरच हे pmkisan.com in या अधिकृत पोर्टलवर ही हप्त्याची माहिती अपडेट होईल. शेतकऱ्यांना आपले बेनिफिट स्टेटस तपासण्यासाठी आधार क्रमांक, मोबाईल नंबर किंवा खाते क्रमांक वापरावा. आता शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला हे बेनिफिट स्टेटस हे बघता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ऑलरेडी आपण याच्यावर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बनवून दिलेला आहे, तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि कशा प्रकारे हे तुम्ही बेनिफिट लिस्टच्या ऑप्शनमध्ये कसं काय तुम्हाला हप्ता मिळणार की नाही हे कशा प्रकारे चेक करू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, हप्ता मिळवण्यासाठी आवश्यकता तुम्हाला काय काय करावे लागेल, म्हणजे की त्याच शेतकऱ्याला हे हप्ता मिळणार आहे त्यांनी हे काम पूर्ण केलेले असावे. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 20 हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC करणे बंधनकारक असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे की PM किसान सन्मान निधी योजनाची बघा हे 20 हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC पूर्ण करणे असावी खूप गरजेचे आहे. जर तुमची eKYC पूर्ण नसेल तर तुम्हाला PM किसान सन्मान निधीच्या योजनाचा हे 20 हप्ता मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो. व तसेच बघा, बँक खाते सक्रिय असावा, म्हणजेच की तुमचं बँक अकाउंटसुद्धा बरोबर आहे किंवा IFSC code तुमचा बरोबर आहे की नाही, व तसेच अकाउंट नंबर तुमचा बरोबर आहे की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी आपल्याला असे सुद्धा कमेंट्स करत आहे की तुम्ही ई KYC दरबारीला का सांगता? शेतकरी मित्रांनो बघा, ई KYC तुम्हाला आता बंधनकारकच राहणार आहे, कारण की आपण बऱ्याच शेतकऱ्यांनीही ई KYC कंप्लीटसुद्धा केलेली आहे व तसेच बरेच शेतकरी राहिलेसुद्धा आहे ई KYC complete करायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा ई KYC केली असेल तर तुमचे पैसे तुमच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे व तसेच बघा, जर तुम्ही ई KYC complete केली नाही तर तुमचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर ई KYC राहिली असेल तर ई KYC लवकरात लवकर करून घ्या. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे बघा 20वा हप्ता हे उशीर का झाला, म्हणजेच की बघा आता हे का झाला उशीर या 20व्या हप्ता येण्यासाठी PM किसान संबंधी योजना. आता बघा शेतकरी मित्रांनो, यावेळी थोडी विलंब झाला कारण शेतकऱ्यांच्या खात्यात हे पडताळणी आणि तांत्रिक प्रक्रिया सुरू होती, पण सरकारने सांगितले आहे की 2 ऑगस्ट रोजी सर्वच पात्र शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे 20व्या हप्त्यासाठी एवढा टाईम का झाला आपल्याला माहितीसुद्धा आपल्याला सांगितली आहे की यावेळी थोडा विलंब झाला कारण शेतकऱ्यांच्या खात्यात थोडी पडताळणी आणि तांत्रिक प्रक्रिया सुरू होती, पण सरकारने सांगितले आहे की 2 ऑगस्ट रोजी सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर पैसे 2000 रुपये प्रमाणे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होतील. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, अधिक माहितीसाठी जर तुम्हाला अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला अधिक वेबसाईटवर pmkisan.government.in या साईटवर जाऊन तुम्ही तपासू शकता. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजे काय वारंवार विचारले जाणारे प्रश्नसुद्धा आपण इथं घेतलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपल्याला आता वारंवार कोणते प्रश्न विचारण्यात येत आहे. बघा आता 20वा हप्ता हे कधी येईल? आता 2 ऑगस्ट 2025 रोजी हे 20वा हप्ता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, या 5 प्रश्नाचे तुम्हाला आपण उत्तर देणार आहोत. बघा आता बऱ्याच शेतकऱ्याचे असे सुद्धा आपल्याला कमेंट येत होते की हे 20वा हप्ता कधी येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे 20वा हप्ता तुमच्या बँक अकाउंटवर हे 2 ऑगस्ट 2025 रोजी तुमच्या बँक अकाउंटवर हे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, आता हे वितरण कोण करेल? बघा हे वितरण कोण करेल? बघा हे कोणत्या बघा कोण वितरण करेल? आता शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनाचे 20वा हप्ता हे पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या हस्ते हे हप्ता वितरित केला जाणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे तिसरा प्रश्न आपल्याला विचारत होते की हप्ता का उशिरा आला. आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकऱ्याला हे सुद्धा प्रश्न होते की हप्त्याची तुम्ही तारीख सांगा आणि या हप्ता मिळवण्यासाठी उशीर का झाला. शेतकरी मित्रांनो बघा, तांत्रिक कारण आणि खात्याची पडताळणी ही शेतकऱ्यांची सुरू होती, त्यामुळे ह्या हप्त्याला विलंब झाला, म्हणजेच की वेळ झाला. आता शेतकरी मित्रांनो, चौथा प्रश्न आपला असा विचारण्यात आलेला होता की पैसे मिळवण्यासाठी आता काय करावे. बघा बरेच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता पैसे मिळवायचे असेल तर तुम्हाला ई KYC पूर्ण करणे असावी, खाते सक्रिय करणे खूप बंधनकारक राहणार आहे. बरेच शेतकऱ्यांना आपला असे सुद्धा प्रश्न विचारलेले आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आपण या 4 प्रश्नाचे तुम्हाला उत्तर दिलेले आहे. आता पाचवा प्रश्न म्हणजे की बेनिफिट स्टेटस कसं तपासायचं. शेतकरी मित्रांनो, हे बेनिफिट स्टेटस कशाच प्रकारे तपासायचं या याच्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघून आपण बेनिफिट यानी की सर्वात पहिले तुम्हाला मी एक्झाम्पलमध्ये सुद्धा देतो तुम्हाला, pmkisan.government.in वर जाऊन आधार किंवा मोबाईल नंबर तपासणे खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बेनिफिटचं ऑप्शनसुद्धा बघू शकता. आपण तिच्या ऑलरेडी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम जात असेल आणि काही तुम्हाला हे बेनिफिट लिस्टचं ऑप्शन बघता येत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण तुम्हाला कशा प्रकारे तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच व्हिडिओ पाहिजे असेल आणि अशाच जेन्युइन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.